Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांनी पुन्हा थोपटले दंड, दिग्रस शहरात निघाली विजयी मिरवणूक. YAVATMAL वाशिम लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख हे 94,000 मतांनी विजयी झाले. त्यानिमित्ताने दिग्रस मतदारसंघात कार्यकर्त्यांनी नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांची विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संजय देशमुख यांनी दंड थोपटले. हा मतदारसंघ शिंदे गटाचे पालकमंत्री संजय राठोड यांचा असल्याने थोपटलेला दंड हा त्यांच्यासाठी नव्हे तर, अशी चर्चा दिग्रस मतदारसंघात सुरू आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.